बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
माध्यमातून सावंतवाडी नगर परिषदेसाठी प्रभाग 2 मध्ये आज झंझावाती प्रचार जो आहे तो नगराध्यक्षपदाचे उमेदवार ॲडव्होकेट नीता सावंत कोईटकर करतात. काय सांगाल, काय विश्वास व्यक्त करताय? दोनही उमेदवार बाबू कुडतरकर आहेत, पेडणेकर आहेत, दोन्ही उमेदवार सोबत आहेत. या प्रभागात कसा प्रतिसाद मिळतो?
ह्या प्रभागमध्ये चांगला प्रतिसाद मिळत आहे, कारण आमचे बाबू कुडतरकर ह्यांचं काम तर सगळ्यांना माहीतच आहे, शिवाय ते शहर प्रमुख आहेत, त्यामुळे पूर्ण शहराची जबाबदारी त्यांच्यावर आहे. तसंच आपल्या ज्या आहेत संजना पेडणेकर, ह्याही नवा चेहरा आता आम्हाला दिलेला आहे भाईनी, पण ह्या दोघांचं काम आणि सगळा आपला जो प्रतिसाद मिळत आहे या वॉर्डमध्ये, त्याच्यावरून आमच्या ह्या दोन्ही सीट आणि मी हमखास येईन ह्याची मी खात्री देते.
निश्चितच तुम्ही शहर प्रमुख आहात, मातब्बर मंडळी पण तुमच्या समोर आहेत, काय विश्वास व्यक्त करता या निमित्ताने?
नक्कीच आज प्रभाग 2मध्ये आम्ही शिवसेनेचा प्रचार सुरुवात केलेली आहे. आमच्या पाठीशी नक्कीच आमदार इकडचे लोक आमदार असेल दीपकभाई केसरकर, तसेच कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणे साहेब, तसेच जिल्हाध्यक्ष यांचा पूर्ण पाठिंब्यामुळे ह्या प्रभागमधील आम्ही दोन्ही नगरसेवक आणि नगराध्यक्षांना भरघोस मतदान होईल याचा मला पूर्ण विश्वास आहे. तसेच आपले तुम्ही आता बघितलं असेल, येथील पूर्ण जनता, येथील लोकल जी जनता आहे, लोकं आहे, ते त्यांचा पूर्ण पाठिंबा आमच्या तिन्ही उमेदवारांना आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आम्ही निश्चितही दोन्ही नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांना भरघोस या वार्डमध्ये मतदान होईल असं मला विश्वास वाटतो.
काय सांगाल तुम्ही पण?
आम्ही संजना पेडणेकर 2 नंबर वार्डमध्ये उभी आहे. नवीनच आहे तरी पण माझ्या नवऱ्याचा मला पूर्ण पाठिंबा आहे आणि पूर्ण त्यांचं सहकार्य संपूर्ण भटवाडीमध्ये सगळ्या लोकांना सहकार्य करतात, त्यामुळे ते मी पूर्ण बहुमताने निवडून येईल अशी मी आशा.
तरी त्यांचे हे पती आहे ते संजय पेडणेकर यांचं पूर्वी त्यांचं कार्य ते इकडे नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहे आणि त्यांचं भटवाडीमध्ये कार्य हे उल्लेखनीय आहे.
पती संजय पेडणेकर,
त्यामुळे ते सर्व जनता तिकडची त्यांच्या पाठीशी आहे.
तुम्ही इथलेच नगरसेवक होता, त्या कामावर तुम्हाला जनता निवडून दिली असा विश्वास आहे?
नक्कीच इकडे भरघोस कामं झालेली आहे माझ्या माध्यमातून किंवा आमच्या पक्षाच्या माध्यमातून. तसेच दीपक भाईनी इथे इथे मंदिर असेल किंवा त्यांना भरघोस निधी पण उपलब्ध दिला आहे स्वतःच्या वैयक्तिक ह्याच्यातनं. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की इकडची संपूर्ण जनता आहे दीपक भाई आणि त्यांचे जे नगरसेवक त्यांच्या पाठीशी राहील.
नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही जेव्हा राहिलेला, इथली जनता सोबत राहिली, आज तीच जनता तुमच्या उमेदवाराला साथ देईल असं वाटतं?
नक्की जगाच्या असताना इथे संपूर्ण जनता इथून मला लीड होतं आणि ते ज्यांना निवडून आले जिल्हाध्यक्ष संजीव परब ते आता माझ्यासोबत असल्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की त्यांची मतं आणि इकडची मला मतं होऊन प्लस होऊन नक्कीच मी भरघोस मताने विजय होईल.
शहर प्रमुख म्हणून काय सांगाल, 21 जण तुमच्या मैदानात आहेत.
शहर प्रमुख म्हणून मला खात्री आहे की संपूर्ण सावंतवाडी शहरामध्ये दीपक भाईंच्या माध्यमातून आणि पक्षाच्या माध्यमातून आपले उपमुख्यमंत्री असतील एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या माध्यमातून भरघोस निधी आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि पूर्ण शहरामध्ये एवढा निधी प्राप्त झाला की तुम्ही बघा मच्छी मार्केट म्हणा, आपले अग्निशामक दल म्हणा किंवा कारंजाचं म्हणा किंवा बाहेरच्या वाड्यातील मटण मार्केट म्हणा, असे भरपूर निधी मिळाल्यामुळे ही इकडची संपूर्ण शहरातली जनता ही तुमच्या पाठीशी राहील. आणि मला खात्री आहे की आमचे 21ही नगरसेवक आणि नगरसेवक म्हणून ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर हे भरघोस मताने निवडून येईल. आणि एक सांगायचं राहिलं की आमचे शहरप्रमुख आहे, महिला शहरप्रमुख, त्यांचं महिलांवर एवढं प्राबल्य आहे की त्यांनी एक शब्द जरी सांगितला महिलांना, एक मेसेजही टाकला ते संपूर्ण महिला त्यांच्या पाठीशी राहते. पूर्ण सावंतवाडी शहरातल्या महिला या आमच्या शहरप्रमुख भारती मोरे यांच्या पाठीशी असल्यामुळे त्यांच्या जोरावर त्यांच्या माध्यमातून सर्व महिला आमच्या सर्व विषयी नगरसेवकांच्या पाठीशी राहतील आणि नगरच्या पाठीशी राहतील अशी मला पूर्ण खात्री आहे.
निश्चितच बाबू कुडतरकरांनी विश्वास व्यक्त कराल, काय सांगाल तुम्ही पण?
बाबू कुडतरकरांनी इथेच ह्या प्रभागातच नाही तर पूर्ण सावंतवाडी शहरामध्ये भरघोस जो निधी आहे आपला आमदार निधी दीपक भाईंचा, त्यांनी म्हणजे बाबू कुडतरकरांनी सगळीकडे भरघोस चांगली कामं केलेली आहेत आणि त्यांचं नाव पण इथे आहे, संपूर्ण सावंतवाडी त्यांचं नाव आहे, प्रभागातच नाही तर आज त्यांना 100% विजयी आहेत. तसेच आपली संजना सावंत ही उमेदवार आहे, त्यांचे मिस्टर संजय पेडणेकर, तसेच त्यांचे मिस्टर संजय पेडणेकर हे आधीच माजी नगरसेवक आहेत, त्यांच्या ओळखीने त्यांचाही याच्यामध्ये 100% विजय होणारच. तसेच आपल्या माझी मैत्रीण जवळची एकदम नीता सावंत त्या नगराध्यक्षपदासाठी आहेत आणि त्यांचा हे सगळे दोन उमेदवार चांगले भक्कम असल्यामुळे आणि त्यांचाही विजयी आहेच आणि पूर्ण सावंतवाडी शहरामध्ये आमचे 21 ते 21 हे उमेदवार निवडून येतील हे असं हे शहर प्रमुख नात्याने मी सांगते.